नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर मी आज तुम्हाला एक कुणबी समाजाचे संघ मुंबई कुणबी युवा प्रस्तुत बळी पहाट निमित्त एक नाटक पहिला भाग दाखवलेला आहे. आता दुसरा भाग दाखवत आहे. निर्णय तुमच्या हाती. ज्या जुन्या चालीरीती परंपरा आहेत त्या आता त्याचा उपयोग आणि त्याचा उपयोग करायचा की नाही करायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि सुंदर असं नाटक आहे, तर तुम्ही भाग दुसरा पाहू शकता. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, कारण भाग छोटे छोटे दाखवलेले आहेत. हा तुम्ही खरोखर तुम्हाला जर परत नाटक लागला तर तुम्ही बघू शकता. खूप सुंदर नाटक आहे. धन्यवाद. जय कुणबी.
रक्षणासाठी सुद्धा आम्ही कटिबद्ध आहोत. या स्वराज्यातील प्रत्येक स्त्री आम्हास आमच्या आऊसाहेबांच्या ठाई आहे. आऊसाहेब, विजयाच्या उन्मादात आमच्या सहकाऱ्यांकडून मोठी चूक घडली, क्षमा असावी. उद्या दरबारात साडी चोळी देऊन उचित सन्मान राखून आपली सुरक्षितपणे पाठवणी करण्यात येईल. या.
महाराज, आज हमें ज्ञात हुआ कि इस मुल्क की बेटियां और स्त्रियों को आपको इतना प्रतीक क्यों मानती है। आपको शील, मर्यादा और धर्म का प्रतीक माना जाता है। आप पराई स्त्री में भी अपनी माँ की छवि देखने एकमेव राजा हैं। आपका नाम केवल इतिहास नहीं बल्कि स्त्रियों के हृदयों में सम्मान बनकर अमर है। आज मैं आपकी एक आश्रिता हूँ, परंतु इस क्षण के बाद मैं आपको अपना बड़ा भाई मानती हूँ और हर रक्षाबंधन पर एक राखी भेजी जाएगी जिसमें मेरी अल्लाह की दुआ रहेगी कि आप सदा सुरक्षित रहे, दीर्घायु रहे और आपके दिव्य आचरण युगों युगों तक प्रेरणा बना रहे।
अगं शालू, अगं शालू, झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसली मैना, उघडी नाही आणली रुसली मैना, उघडी नाही आणली.
अरे हा तर माझाच वर्ग, मला वाटलं झाली वाटतं.
काय?
अरे मधली सुट्टी.
गुरुजी.
मस्करी केली रे. चला शांत बसा बघू. हा शांत बसा. आता आपण हजेरी घेऊया. कोणी मस्ती करायची नाही या. रमेश, सुरेश, तुमची मस्ती खूपच वाढलेली दिसते हा. कोणी मस्ती करायची नाही, हजेरी बरोबर.
जायला एसटी मिळावी म्हणून मी तुमच्यासाठी हे प्रयत्न करतोय. अरे जमत असेल तर बघ, नाहीतर मी उठलो.
काका बसा बसा बसा.
कसे?
तुम्ही म्हणाल तसे.
बरे, आता कसे? अरे आम्हाला कळते हो.
बंड्या, काय झालं ओरडायला? तो खरा साप नाहीये, तो खोटा प्लास्टिकचा साप आहे. आता मुकाट्याने सांगायचं, हे तुम्ही का आणि कशासाठी करत होतात?
युवराज, माफ करावं आम्हाला, खरंच आमची चूक झाली हो. खरंच हो, आमच्या अंगात बिंगात काही येत नाही हो युवराज. खरंच चूक झाली आमची, माफ करा आम्हाला. अहो काय करणार, माझी सासू हुंडे पहिले माझं छळ करायची व माझ्या आई वडिलांना शिव्या द्यायची. यातनं सुटका करायला मी माझ्या अंगात यायचं खोट नाटक करायची व. अहो माझ्या हाडात झापल्या. अहो तिने छळ करायचं बंद केला, पण माझ्या अंगात येते समजून माझी सासू सासरे नंदा तिला माझी देव समजून पूजा करू लागले व. अहो हेच ऐकून बाहेरची लोक माझ्याकडून त्यांच्या अडचणी घेऊन यावं लागले व. त्यातलाच हा काय तो कारभार व. युवराज, खरंच माझी चूक झाली व, मला माफ करा, मला माफ करा व.
राजे, हो 16व्या शतकात तुम्ही आपला दृष्टिकोन विज्ञानवादी केलात आणि आम्ही
अंगा लावून या राख, डोळे झाकून करती पाप. आमची अडाणी अशिक्षित लोक अमावस्येच्या रात्री नारळ लिंबू फेकून रस्त्यावर देतात आणि त्याच अमावस्येच्या काळ्या कुट रात्रीचा फायदा घेऊन आम्ही कित्येक मोहिमा यशस्वी केलेल्या आहेत. हवस पूर्ण व्हावे म्हणून बकरी आणि कोंबडीचा बळी देतात. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन त्या शिवशंभूच्या चरणी करंगळीचा रक्ताभिषेक दिला.
महाराष्ट्र देशाची आई आई तुळजाभवानी आम्हास आणि तिचा आशीर्वाद नेहमीच प्रिय आहे. पण आम्हास कोणत्याही देवीने भवानी तलवार दिली नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. धूप अगरबत्तीच्या धुरामध्ये बंदिस्त होणारा मावळा आम्हास नकोच. तळहाताच्या रेषेवर आपलं भविष्य बघण्यापेक्षा मनगटाच्या बळावर आपलं भविष्य बदलवणारा मावळा आम्हास हवा आहे. आमच्या राज्यात गरीब आणि गुलाम या शब्दांना स्थान नाही, कारण गरीब हा शब्द माणसातील ऊर्जित अवस्था नष्ट करतो, तर गुलाम हा शब्द नकळतपणे माणसाला गुलामच बनवतो. आणि मग हीच माणसं असे या भोंदूबाबांच्या नादी लागतात आणि ते आम्हास कदापि मान्य नाही.
हो, एका बाजूला 5-50 रुपयाचं पुस्तक वाचून आमच्या या जनतेचं शोषण करणारे आणि दुसऱ्या बाजूला हे असे अशिक्षित हे दगड धोंडे उचलून आमच्या जनतेचं मानसिक आणि आर्थिक शोषण करणारे. तुम्हीच काय, पण रस्त्यावर जरी ज्योतिषी ज्योतिष बघताना दिसला ना तरी आम्ही त्याला सोडणार नाही.
मरणार तू पण एक दिवस असाच मरणार.
आमच्या संस्थानातील युवक असं आत्महत्या करायला लागलेत.
ए तुला सांगित होता ना, सांगित होता ना, नको नको असा वागू. पण नाही नाही ऐकला माझा.
काय ए शेवटी काय मेला ना करावं लागत, सगळ्यांना मरावं लागत.
कोणात आपण बिन थारुण्यात आमच्या संस्थानातील एका युवकाने आत्महत्या केली आणि तुम्ही हसताय?
तुझ्या संस्थानातला युवक
हो, माझ्या संस्थानातील.
तू पण पण त्या त्या नानासाहेबासारखा आणि त्या त्या रघुनाथरावासारखा आहेस. हा, मतलबी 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 आहेस तू, तू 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 मतलबी मतलबी तू.
माऊ चालले तर माऊला पण
ओ बाई, युवराज चांगले आहेत हो, त्याचं म्हणणं ऐकून तरी घ्या. आणि तुमची जी काय व्यथा असेल ती तुम्ही त्यांना सांगा.
आणि जो कसल त्याची जमीन कुल कायद्याप्रमाण आम्ही सुद्धा आमची जमीन नावावर करया गेलो,
इकडे
पण कोताला तर मान्य नव्हता. मग महाराजांनी आम्ही कसत असलेली जमीन आणि त्याच्या लगतची जमीन आमच्या नावावर करयाचा फरमान काढला.
नाही, फोटो नाही काढते, फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते.
पण 2 दिवसानं महाराज बी निघून गेले.
मेलाय ना, मरू द्या. तो शेतकऱ्याच्या पिकाला उचित दाम नाही, योग्य हमीभाव नाही, फक्त आणि फक्त दलालांची गुजरण. पण आम्ही आता तसं होऊ देणार नाही. आम्ही शेतकऱ्यांना बी बियाणे पुरवू, सेंद्रिय खतावर शेती करून सकस आणि सकस पीक काढण्यास भर देऊ. पैशाचा आमिष दाखवण्यापेक्षा शेतकऱ्यांना जे अपेक्षित आहे ना त्याची तरतूद करू, जेणेकरून माझ्या संस्थानातील युवक आत्महत्या करणार नाही. बंड्या.
आपण संस्थान दौऱ्यावरून परत आला आहात, पण आज सगळे संस्थान हजर आहेत. नक्की काय घडलंय आम्हाला कळेल
आजवर आम्ही समजत होतो की आमचं संस्थान हे सगळ्यात सुखी संस्थान आहे. आमच्या संस्थानातील जनतेचा सर्वांगीण विकास झाला आहे. पण कागदावर झालेला विकास हा फक्त कागदावरच राहील. विकासापासून हे आमचं संस्थान, हे आमच्या संस्थानातील जनता कोसो कोस दूर आहे. आणि याला जबाबदार आहेत नानासाहेब तुम्ही आणि रघुनाथराव तुम्ही दोघे.
भानावर या. कोण म्हणतं विकास झाला नाही? विकास झालाय. संस्था निर्मितीपासून आजपर्यंत जे जे काही हवं आहे ते ते त्यांना ते दिलं आहे.
हो, पायवाटा, रस्ते, मंदिर, सभागृह, एवढंच काय तर रेशन दुकानात मोफत धान्य, जे हवंय ते सगळं दिलंय, हो की नाही रे?
अरे बाबांनो, हा तुमचा विकास नाही तर या तुमच्या मूलभूत गरजा आहेत.
विकास, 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 अजून कोणता विकास बाकी आहे?
केलात ना माझ्या संस्थेत आणि माझ्या या जनतेचा तुम्ही विकास केलात. अरे कुल कायद्यानुसार त्यांच्या जमीन त्यांच्या नावावर व्हायला हव्या होत्या, पण त्या अजूनही झालेल्या नाही. त्या नावावर करण्यासाठी माझा शेतकरी कार्यालयात जातो, तेव्हा त्या कार्यालयातील कर्मचारी त्याला एवढे प्रश्न विचारतो की एकदा कार्यालयात गेलेला शेतकरी पुन्हा त्या कार्यालयात जायचं नाव घेत नाही. हा माझ्या शेतकऱ्याचा झालेला विकास. अरे आज ही 18 वर्षाच्या तरुणापासून ते अगदी 70 गाठलेला वृद्धापर्यंत राजरोसपणे रस्त्यावर दारू प्यायला बसतात. हा त्यांचा झालेला विकास. आजही आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध काही महिला तोंड उघडत नाही, हा त्यांच्या मानसिकतेचा झालेला विकास. अरे आम्ही या संस्थानासाठी, या जनतेसाठी अरे जी जी कामं केली त्यामध्ये काही स्वार्थी लोकांनी आपला स्वार्थ साधला. लक्षात ठेवा, अरे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. आणि तुमच्यावर ही अशी परिस्थिती आणणाऱ्यांना आम्ही मोकाट सोडणार नाही.
कोणत्या दगडाला तुम्ही ज्ञानरूपी देव बनवताय? यांना हे तुमचे कधीच झाले नाही त्यांना.
खरं आहे तुमचं. त्या मंचग्रहण सोहळ्याच्या दिवशी तो भटजी आम्हाला शूद्र म्हणून हिनावून गेला. रणांगणात लढता लढता धाराती पडणाऱ्या बळीराजाचा शेवट कधीतरी आठवा. अरे आपल्या अभंगातून, प्रवचनातून, कीर्तनातून अनिष्ट रूढी परंपरावर प्रखरपणे भाष्य करणाऱ्या तुकोबा रायांचा शेवट कधीतरी आठवा. अरे आपला राजमाता जिजाऊ, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, शिक्षणाचे बाळकडू पाजणारे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अरे या महामानवांचा शेवट कधीतरी आठवा. अरे बाबांनो, हे महामानव पुन्हा जन्माला येणार नाहीत. त्यांना आपल्याला जिवंत ठेवायचं आहे, तेही त्यांच्या विचाराच्या माध्यमातून. आता तुम्हाला ठरवायचं आहे, त्या रूढी परंपरा चालीरीती ह्यात अडकून पडायचं आहे की आपल्या मुलाबाळांच्या विकासासाठी, पुढील भविष्यासाठी या चालीरीती रूढी परंपराचे बांध तोडून त्याच्या विरोधात उभं राहायचं आहे. निर्णय तुमच्या हाती, निर्णय तुमच्या हाती, निर्णय बहुजनांच्या हाती.
अशा तऱ्हेने आता आम्ही बळीपाठ कार्यक्रम बघून चाललेलो आहोत घरी. खूप सुंदर नाटक होतं.
आता बळीराजे झाले, बळीराजे.
निर्णय आपल्या हाती. आणि बळीपाठचा चांगलाच कार्यक्रम झाला. चला, जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. जय कुणबी, जय बळीराजा.
सगळे बळीराजे आपण. चला.